कारंजा गाव विकासाचा ध्यास घेणारं काजळेश्वरचे युवा सरपंच नितीन पाटील विष्णुपंत उपाध्ये यांच्या कर्तृत्वाचा सन्मान लोकमत लोकनेता हा मानाचा पुरस्कार दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता हॉटेल VS imperial, Balapur नाका, अकोला या ठिकाणी लोकमत परिवारातर्फे त्यांना देण्यात येणार आहे. असं असल्यानं त्यांच्या चाहत्यांनी आनंद व्यक्त केलाय. वृत्त असं आहे की काजळेश्वराचे युवा नेतृत्व तळागाळातील जनतेच्या समस्यांची जाण ठेवून निस्वार्थ भावनेने गत 15 वर्षांपासून काम करत आहे. त्यांनी पाणी समस्या, वीज, रस्त्यांची कामं, वृक्षारोपण इत्यादी पायाभूत कामांना प्राधान्य देत सामान्य गरीब नागरिकांच्या वैयक्तिक कामातही निस्वार्थपणे काम करत असल्यानं त्यांची लोकप्रियता वाढली आहे. जनतेतून थेट काजळेश्वराचे सरपंचपदी ते विराजमान झालेले आहेत. प्रत्येक कामकाजाचा अभ्यास करून त्याबाबतचे सर्व माहिती घेऊन मगच ते बोलतात. जसं बोलतात तसंच ते करतात. त्यामुळे त्यांची एक वेगळीच छाप पडते. किसान ब्रिगेडचे गावचे अध्यक्ष असल्याने शेतकऱ्यांचे विविध प्रश्न तात्काळ मार्गी लावतात. प्रसंगी संघर्ष देखील करतात. त्यामुळेच की काय ते कारंजा तालुक्याचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांचे संघटन कार्य लक्षात घेता लोकमतने त्यांची लोकमत लोकनेता पुरस्कारासाठी निवड केली आहे. त्यांच्या निवडीचे गावात आणि तालुक्यात स्वागत होत असून त्यांचे चाहते त्यांचे अभिनंदन करताय. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफभाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.